माझा.
नमस्कार, मी अमोल जोशी. Chaupher Maharashtra मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आजच्या दिवसातली सगळ्यात पहिली महत्त्वाची बातमी, ऐन दिवाळीमध्ये Beed मध्ये पार पडलेल्या ओबीसींच्या महाएल्गार सभेनंतर आता वादाचे फटाके सुरू झालेत. सरकारमध्ये मंत्री असलेल्या Chhagan Bhujbal आंनी मराठा आरक्षणावरून राधाकृष्ण विखे पाटलांवर विखारी टीका करत सत्ताधारी भाजप विरोधातच दंड थोपटले. विखेंना सोडणार नाही असा गर्भित इशारा देणाऱ्या भुजबळांनी विखेंनी मात्र त्यांना संयमानं उत्तर दिल्याचं दिसतंय. न्यायमूर्ती शिंदेंसोबत एकदा भुजबळांची भेट घालून देणार आणि विसंवाद दूर करणार असं विखे पाटलांनी म्हटलंय.
मला सांगता तुम्ही येऊ नका. आणि मगाशी सांगितलं, मला वाटतं हाक्याने सांगितलं, तो विखे कसा काय आला? विखे आला आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये विखार पसरवून गेला. एका मोठ्या नेत्यानं सांग मला फोन केला विरोधी पक्षाच्या, की आम्ही जरांगेला त्या दरिंदीला भेटायला गेलो तर तुम्ही आमच्यावर टीका करता आणि तुमचे हे विखे पाटील कारण नसताना परत परत जातायत, तेव्हा तुम्ही का गप्प बसतात? मला त्यांना सांगायचं, आम्ही त्यांना सुद्धा सोडणार नाही, गप्प बसणार नाही.
परंतु त्यांना हे अध्यक्ष म्हणून कार्य काम करताना त्याला कायद्याच्या चौकटीत बसून हे करावं लागतंय. त्यासाठी माननीय न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीच्या माध्यमातून जे निष्कर्ष पुढे येत आहेत त्याच्यावर आम्ही अंमलबजावणी केलेली आहे. मला वाटतं एकदा मी स्वतः न्यायमूर्ती शिंदे साहेब, माननीय Bhujbal साहेब आम्ही एकत्र बसून मला वाटतं हा जो विसंवाद वाढत चाललेला आहे तो आम्ही दूर करू.